तर मित्रांनो, भाग वनमध्ये तुम्ही पाहिला असाल स्विमिंग पूलमधली मस्ती. खूप सकाळपासून मस्ती करत होतो आम्ही, हवी नको तेवढी मस्ती केली आणि आता आम्ही बसलो आहे जेवायला. सरळ समोर बघू शकता तुम्ही, गरमागरम अ, जेवण तयार होतं आहे, म्हणजे अ, प्लेटमध्ये सर्व करतायत आणि आता आम्हाला इथे आणून देणार आहेत आणि आम्ही गरमागरम जेवण करून पुढची धमाल मस्ती करायला सुरुवात. तर तुम्ही बघू शकता जेवण आलेलं आहे, व्हेज नॉनव्हेज दोन्ही जेवण आहे. व्हेजवाल्यांना व्हेज आहे, नॉनव्हेजवाल्यांना नॉनव्हेज आहे. फुल मस्त मस्ती चालू आहे. जेवण पण भारी आहे, गरम गरम आहे, अं, त्यामुळे कुणाचं लक्ष पण नाही वरती, जेवणात इतके मग्न आहेत. तर ठीक आहे, मी पण जेवून घेतो. तुम्ही एन्जॉय करा व्हिडिओ. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, आमचं आता जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता आम्ही जरा राऊंड मारायला चालू आहे. इथे बाजूला एक नदी आहे, तिथे जरा फोटो सेक्शन वगैरे करू जाऊन. आणि अं, पाऊस पण बारीक बारीक चालू झालेला आहे. तर फुल धमाल चालू आहे, फुल म्हणजे फुल मस्ती करतो आहे, पैसा वसूल आहे. आणि तुम्ही बघू शकता माझ्या मागे पूर्ण ओपन असा स्पेस आहे, छत्री आहे बघा, पूर्ण ओपन स्पेस आहे माझ्या मागे बघू शकता. अं, फुल धमाल चालू आहे इथे. दुसरा पण एक ग्रुप आलेला आहे, तो तिथे धमाल करतो. तर चला सोबत राहूया, एन्जॉय करूया.
तुम्ही बघू शकता चालता चालता रेडा पडला होता चिखलात, त्याला इथे नदीवर धुवायला आणलेले आहे. घासून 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 धुतोय त्याला. आणि आता आपण जाणार आहोत मित्रांनो जंगली लोकांना भेटायला.
खाना मंगाव रे, काय बोलता, खाना मंगाव रे. हे वापस वापस. आता ते गावातले काटा घेऊन येतील धावत, बोलतील आदिवासी आले.
तर मस्त आता नदीवर एन्जॉय करून आलोय, फुल धमाल केले नदीवर, तुम्ही बघितलाच असाल. आणि आता येऊन गरम गरम कांदा भजी खातोय. पाऊस पण पडतोय बाहेर थोडा थोडा, काही जण आराम करतायत आणि आम्ही मस्तपैकी कांदा भजी एन्जॉय करतोय. तर इथे एक मित्रांनो कुत्र्याचं पिल्लू आहे, तो पण आमच्याबरोबर फुल धमाल मस्ती करतोय, बॉलबरोबर खेळतोय, फुल त्याची पण मस्ती चालू आहे. आणि आता रात्र झालेली आहे आणि अजून धिंगाणा करायचा बाकी आहे. पाऊस पण पडत आहे थोडा, आता येऊन रिलॅक्समध्ये बसलेले आहेत सगळेजण. तर तुम्ही बघू शकता नाईट व्ह्यू पूर्ण विलाचा. आणि चला जाऊया आता धिंगाणा करायला. इथे मस्तपैकी लाईट वगैरे लावलेली आहे, नाचण्याची तयारी झालेली आहे सर्व. तर आता आपण मस्तपैकी नाचूया, गाऊया आणि एन्जॉय करूया.
నువ్వు అమ్మి అమ్మి అంటాంటే నీ పెళ్ళాన్నైపోయినట్టుంది రా సామి, నా సామి. నిన్ను సామి సామి అంటాంటే నా పెనిమిటి లెక్క చక్రంగుంది రా సామి, నా సామి. నీ వెనకే వెనకే అడిగేస్తాంటే, నీ వెనకే వెనకే అడిగేస్తాంటే ఎంకన్న గోడి ఎక్కినట్టుంది రా సామి. నీ పక్క పక్కన కూసుంటాంటే పరమేశ్వరుడే దక్కినట్టుంది రా సామి. నువ్వు ఎల్లే దారి సుత్తా ఉంటే ఎర్ర ఎండినట్టుంది రా సామి, నా సామి, నా సామి, రా రా సామి, బంగారు సామి, మీసాల సామి, రోషల సామి, నా సామి, రా రా సామి, బంగారు సామి, మీసాల సామి, రోషల సామి. తిప్పలపై దాకా పంచను ఎత్తి కడితే, తిప్పలపై దాకా పంచను ఎత్తి కడితే గచ్చ కరెక్ట్ స్వామి. తాళ్ళకి నువ్వు చిన్న ముట్టుకుంటే గాల్లో తిరగబట్టిన స్వామి. నీ అరుపుడు కేకలు వింటా ఉంటే.
D J Sagar in the mix. D J Sagar in the mix.
तर मित्रांनो, सकाळपासून जी काही धमाल मस्ती आम्ही केलेली आहे ती तुम्ही बघितली असेलच. सकाळी आल्यापासून फुल धमाल चालू होती आणि आता सर्वजण थकलेले आहेत, रात्र पण झालेली आहे, म्हणून गुड नाईट, भेटू उद्या सकाळी. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर मित्रांनो, आता सकाळ झालेली आहे, सर्व मस्त एकदम फ्रेश झालेले आहेत. कांदा पोहे आलेले आहेत. सकाळ सकाळ कांदा पोहे आणि चहाचा बेत आहे, त्यामुळे एवढं काल धमाल मस्ती केले, सर्व थकलेले तरी आता सकाळी लवकर उठून फ्रेश झालेले आहेत आणि आता मी कांदा पोहे खातो आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. मग भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.